हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत हात शिलाई कशी करायची ते. त्यासाठी मी इथे दोरा डबल फोल्डमध्ये सुईमध्ये ओवून घेतलेला आहे आणि कडेला इथे पॅक करून पुढे टाका टाकून घेत आहे. तुम्ही दोरा हवा तर सिंगलही घेऊ शकता, पण सिंगल घेतल्याने हात शिलाई लवकर उसवण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे मी इथं दोरा डबल फोल्डमध्ये ओवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने टाके घेत आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दिसत असेल अशा पद्धतीने वरचा जो टाका आहे तो मोठा घ्या, थोडासा मोठा घ्यायचा आहे आणि जे सरळ बाजूने जो टाका दिसणार आहे तो एकदम बारीक असं घ्यायचा आहे. जी पट्टी लावलेली दिसत आहे त्या पट्टीचा थोडासा कपडा आणि अस्तरचा थोडासा कपडा किंवा बिना अस्तरचा असेल तर ब्लाऊजचा थोडासाच कपडा घ्यायचा आहे, जेणेकरून वरच्या बाजूने फिनिशिंग छान दिसण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला एकदम बारीक असं हातशिलाई करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने इथं हातशिलाई करून झालेला आहे. इथं दोरा लॉक करून घ्यायचा आहे आणि इथं सरळ बाजूने तुम्ही फिनिशिंग बघू शकता. अशा पद्धतीने एकदम बारीक असं हातशिलाई करून घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.